नमस्कार. महाकुंभ प्रयागराज, माझे अनुभव भाग तिसरा, स्वच्छता. आजचा एपिसोड खूपच अविश्वसनीय आहे, त्यामुळे नक्की ऐका आणि अनेक जणांना फॉरवर्ड करा. स्वच्छता हा शब्द आणि कुंभमेळा हे दोन अगदी परस्पर विरोधी वाटतात ना. माझ्याही मनात असंच होतं, आपल्या सगळ्यांच्या मनात हाच एक गैरसमज असतो. आता अगदी गैर अंडरलाईन आणि ठळक म्हणून वन ऑफ the reason मी ठरवलं होतं कुंभमेळ्याला जायचं, मनात आलं होतं ते हेच की सगळं बघूया. आणि लहानपणापासून अगदी म्हणजे मनावरती परिणाम हेच झालेला आहे की कुंभमेळा म्हणजे अस्वच्छता, गर्दी, असं सगळं काय काय. 21 जानेवारीला मी गेलो सकाळी आणि त्याच दिवशी रात्री 10 वाजून 7 मिनिटांनी मी ब्लॉग लिहिलाय आणि पहिला दिवस म्हणून पहिल्या दिवसाचं इम्प्रेशन, आणि त्याचं नावच मुळी आहे स्वच्छता. उत्तर प्रदेश सरकारनेच मुळी एक चॅलेंज घेतलं, आव्हान स्वीकारलंय आणि जागोजागी त्यांच्या लोगोमध्ये लिहिलेलं आहे स्वच्छ कुंभ, असं वरती कुंभाचं चित्र वगैरे जे काय असेल ते, आणि खाली लिहिलेलं आहे स्वच्छ कुंभ. आणि आव्हान स्वीकारल्याप्रमाणे अतिशय प्रचंड स्वच्छ अशी संपूर्ण व्यवस्था आहे. आता स्वच्छ म्हणजे कुठे, तर आता रस्त्यावरती एक कागदाचा कपटा दिसला नाही, पेपर कप टाकलेले दिसले नाहीत की प्लॅस्टिकच्या बाटलीचा ढीग दिसला नाही. जागोजागी त्यांनी कचऱ्याच्या कुंड्या आपल्या ठेवलेल्या आहेत आणि त्याला घरी अनेक जण इथे जे करतात तसं काळ्या प्लॅस्टिकची एक पॉलिथिन बॅग, बरं कचरा कुंडी काही छोटी नाही, अशी चांगली 2 फूट 4 फूट काय जी व्यासाची गोलाकृती असते, त्या काळ्या प्लॅस्टिकच्या पिशवीला जे ती बांधायला टाईंग not ती पण असते. सगळे लोक त्याच्यातच टाकतात जो काही आपला कचरा असेल तो, कारण जागोजागी ठेवलंय, उपलब्ध केलंय. आणि म्हणतात तसं it rubs on you, you know, की जे काही वातावरण आहे त्याप्रमाणेच सगळेजण आपोआप वागलं जातं. आणि आम्ही सकाळी चहा प्यायला गेलो होतो एकदा बाहेर आमच्या कॅम्पच्या, तर त्यावेळी नेमकं दृष्टीच पडलं, तो कचरा गोळा करणारा आला, त्याने ती काळी पिशवी उचलली, त्यालाच दोरा बांधलेला होता त्यामुळे ते तिचं तोंड बंद केलं, नवीन पिशवी काढली, ती अशी व्यवस्थित इनर लाईनिंग अशी त्या याला लावली आणि मग तो पुढे पुढच्या कुंडीच्या दिशेने चालायला लागला. आता हे झालं आमच्या टेंट सिटीमध्ये. मला 2-4 जणांनी विचारलं, अरे तुम्ही काय ती VIP tent city, luxury tent city काय म्हणता ते, त्यामुळे तिथे तर रस्ते स्वच्छ असणारच आणि स्वच्छता असणारच. तर आता श्वास रोखू नये का, संगम घाट म्हणजे जिथे असे लाखो लोक येतात आणि तो संगम घाटाच्या पायऱ्या उतरायच्या, आणि मग तिथे नाव करायची आणि त्या नावेने म्हणजे होडीने, वल्हायची होडी, त्रिवेणी संगमावर जायचं. मला वाटतं पहिल्याच दिवशीचा पहिला फोटो त्या संगम घाटाचा आहे. स्पिक अँड स्पॅन, एक एक कागदाचा कपटा, काहीही प्रकारचा कचरा नव्हता तिथे. आणि हे कसं असतं म्हणजे रस्ता आहे, रस्त्याच्या खाली अशा त्या पायऱ्या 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 संगम घाट आहे, त्याच्यानंतर वाळू आहे थोडी आणि त्याच्या पुढे नंतर नदी आहे. म्हणजे विविध चार प्रकारच्या गोष्टी, इतकं संपूर्ण सगळं स्वच्छ. आणि संगम घाट काही VIP वगैरे नाही, म्हणजे तिथे कोणीही येऊ शकतं बेसिकली. टेंट सिटी तर स्वच्छ असणं साहजिकच आहे. मग गंगा नदीच्या दुसऱ्या बाजूला आखाडे आहेत, विविध आखाडे, म्हणजे जो मेला ॲक्च्युअल साधू, तोही अतिशय स्वच्छ होता. आणि कुठच्या टोकाला गेलेले आहेत हे स्वच्छतेसाठी, तर हे संपूर्ण जे वसलेलं आहे नगरी, टेंट सिटी, आखाडे, हे गंगा नदीच्या पात्रात, त्यामुळे तिकडे अर्थातच वाळू आहे, धूळ आहे. तर ती धूळ उडू नये म्हणून पहिल्या दिवशी माझ्या लक्षात आलं, ते म्हटलं हा रस्ता ओला का असा. नंतर जरा वेळाने बघितलं, एक दर ठराविक कालाने दोन पाण्याचे टँकर, असा तेवढा रस्ता आहे रुंद, दोन टँकर एका वेळी जातात पॅरलल, आणि त्याला असे खाली स्प्रिंकलर लावलेले आहेत. तर ती धूळ उडू नये सारखी म्हणून पाणीसुद्धा मारलं जातं रस्त्यांवरती संपूर्ण. इतक्या प्रकारची काळजी त्यांनी घेतलेली आहे. शौचालय तर काय तुम्ही इंटरनेटवरती बघत असाल, टॉयलेट्स, मोबाईल टॉयलेट अशी उभारलेली हजारो लाखो जी काय संख्या आहे ती, त्याप्रमाणे त्यांनी शौचालय उभारलेली आहेत जागोजागी. आणि आता नदी, सगळ्यात मुख्य म्हणजे नदीचं पाणी. म्हणजे मी खरंच सांगतो, मनाची म्हणजे तयारी करून गेलो होतो की गर्दी असेल, मिळेल, गर्दीमुळे आपल्याला मिळेल नाही मिळेल स्नान करायला, आणि समजा जरी गर्दी नसली तरी ते पाणी कसं असेल, तर गंगा मैया पाणी म्हणजे आहा हा, स्वच्छ नितळ पाणी होतं. इतकं स्वच्छ नदीचं पाणी मी आत्तापर्यंत महाराष्ट्रात किंवा बाकीही कुठे बघितलेलं नाही. बघितलं होतं ते फक्त सिक्कीमला. सिक्कीममध्ये अशी खळाळती ती तिस्ता नदी बघितली होती, जिथे माझे पाय मला स्वतःला दिसत होते, मी पाण्यात उभं होतो तरी. त्याच्यानंतर आता ही गंगा नदी अतिशय स्वच्छ आहे. आणि कसं करतात तर एकतर वल्ल्याच्या बोटी, फक्त मोटर बोट नाहीत, डिझेल कारण वापरता येणार नाही, म्हणजे वापरू नये, प्रदूषण होऊ नये म्हणून. इवन पोलिसांच्या पण बोटी आहेत, म्हणजे बोटीत असणारे पोलीस पण आहेत तिकडे, सगळं ते काय ते कंट्रोल करायला. त्या बोटीसुद्धा वल्ल्याच्याच आहेत. सो पोलीससुद्धा असे वल्ली मारत मारत आपापल्या बोटीने जात असतात. आणि एक असं मोठं बार्जसारखं असतं ते रिसर्क्युलेशन पाणी करायला, वाहतं ठेवायला. आणि मी कुठेतरी वाचलं, हे मी बघितलं नाही, की रोजचं रोज सॅम्पल घेतलं जातं पाण्याचं, त्याचं मायक्रोबायोलॉजिकल ॲनालिसिस करतात, ते सगळं जाऊ दे. तिथे गेल्यानंतर आपल्याला पाण्यात पाय बुडवावासा वाटला पाहिजे. इथे पाण्यात पाय कसला, मी अगदी व्यवस्थित बुडी घेतली, डुबकी मारली, जे काय असेल ते, इतकं सुंदर स्वच्छ पाणी आहे.
त्यामुळे स्वच्छ कुंभ अर्थातच यशस्वी झाला आहे. आणि शेवटी जाता जाता एकच थोडक्यात सांगतो, म्हणजे बघा किती चांगलं केलं आहे. आमची सोसायटी 56 फ्लॅट्सची, 56 फ्लॅट्स आहेत. 3 ते 4 जणं धरलं तरी साधारण म्हणजे 200 लोकं वगैरे राहतात. इथे रोज कमीत कमी 50 लाख लोक स्नानाला येतात. एक अमुक लाख लोक काय ते कल्पवासी, म्हणजे 1.5-2 महिना परमनंट राहायला आहेत. प्रयागराजची लोकसंख्या 19 लाख, बाकीचे आलेले सगळी मंडळी, म्हणजे वी आर टॉकिंग अबाउट 1 कोटी माणसं दिवसाची. आणि तरी संपूर्ण परिसर, नदी, पाणी, रस्ते स्वच्छ आहे. हर हर महादेव.